नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो आहोत गुजराती ब्रेकफास्ट डिश हांडवो. यासाठी आपण इथे अर्धा चमचा आल्याचा किस घेतलेला आहे, तीन हिरव्या मिरच्या बारीक कापून, अर्धी वाटी आपण इथे कॉर्न घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे, गाजर घेतलेले आहे, कांदा आणि ढोबळी मिरची घेतलेली आहे. आता एका बाउलमध्ये आपण एक वाटी रवा घालून घ्यायचा आहे. आता यासोबत आपण एक मोठा चमचा यामध्ये दही घालून घेणार आहोत. आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. आता छान हे एकत्र झालं की आपल्याला यामध्ये थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा याला आपल्याला चिकट करून घ्यायचं आहे. आता दही आणि रवा आपला फुलला पाहिजे यासाठी आपल्याला यांना एकत्र करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता आपण भाज्या घालून घेणार आहोत. तर सर्वप्रथम इथे मी अर्धी वाटी कॉर्न घेतलेले ते घालून घेतलेले आहेत. आता यावरती आपण एक छोटा चमचा आल्याचा किस, तीन आपण बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी आपण इथे ढोबळी मिरची, अर्धी वाटी आपण इथे कांदा बारीक चिरून आणि अर्धी वाटीच आपण यामध्ये किसलेला गाजर आणि साधारण पाव वाटी आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता व्यवस्थित सर्व ढवळून घ्यायचं आहे. छान आपलं हे मिश्रण ढवळून झालं की आता जसं लागेल तसं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता तुम्ही पाहू शकता मिश्रण आपलं फार सुकं सुकं झालेलं आहे आणि कोरडं झाल्यामुळे ते आपल्याला मिक्स करता येत नाही आहे. त्यामुळे आपण यामध्ये आता पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घालून घेतल्यानंतर आपण यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. इथे मी हिंग घालून घेतलेला आहे. आता चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अधिक पाणी घालू शकता. आता या मिश्रणाला आपल्याला फुलायला वाट पाहायची आहे. थोडंसं मिश्रण आपलं फुलून आलं की आपण यामध्ये इनो घालून घेणार आहोत. आता हे मिश्रण आपल्याला फुलवायचं आहे आणि छान आता हे मिश्रण बघा आपलं इथे फुलून झालेलं आहे. यामध्ये इनो घालायचा आहे साधारण एक अर्धा चमचा आणि यावरती आपण दोन चमचे पाणी घालून घेतो आहोत, जेणेकरून आपलं हे इनोचे जे मिश्रण आहे ते फुलेल आणि आपल्याला ते एकत्र करण्यासाठी इझी पडेल. छान आता एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखटही वापरू शकता. ही ट्रॅडिशनल डिश बेसनपासून बनते, पण आपण ही रव्यापासून झटपट बनवत आहोत. तर इथे मी छान नॉनस्टिक पॅनमध्ये तेल छान गरम करून घेतलेलं आहे. तेल रोजच्यापेक्षा जरा जास्त आहे. यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी केलेली आहे. आता यामध्ये आपण तीळ घालून घेणार आहोत. तीळ आपले छान तडतडले की लगेचच आपल्याला यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. तर कडेकडेने हे मिश्रण घालून घ्या, नाही तर तेल एका बाजूने वर येईल. तर आता छान आपल्याला हे सर्व मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं आहे. वरून थोडं प्रेस करून त्याला आकार द्यायचा आहे आणि छान आपल्याला हे मिश्रण घालून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपल्याला त्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि समोरून त्याला सपाट असं करून त्याला आकार द्यायचा आहे. आता याला आपल्याला भांड्याच्या आकारामध्येच याला शिजवायचं आहे, त्यामुळे आता यावरती आपण झाकण घालून घेणार आहोत. आता छान आपलं मिश्रण शिजण्यासाठी एक पाच मिनटं वाट पाहायची. पाच मिनटानंतर आपण झाकण काढल्यावर दोन मिनटं वाट पाहायची. आता साईडने आपलं मिश्रण सुटलेलं आहे. या वेळेला आपल्याला हे मिश्रण पलटवून दुसऱ्या बाजूनेही एक दोन मिनटं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे.
या मिश्रणाला थोडासा असा खरपूस रंग येतो, पण चव मात्र अप्रतिम लागते. आणि हे आता रव्याचं मिश्रण आहे. जसं मी तुम्हाला म्हणाले, ट्रेडिशनल जी गुजराती डिश आहे ती खरं तर बेसनापासून बनते. आता यावरती थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल मुरलं की लगेचच ही डिश सर्व करा. नक्की ट्राय करा ही रेसिपी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.